घोसरवाड कुमार व कन्या विद्या मंदिराची पालखी दिंडी सोहळा. भारतीय संस्कृतीप्रमाणे रूढी परंपरागत चालत आलेली आषाढी एकादशी हा सण सर्वत्र ठिकाणी भक्तिमय रित्यानं साजरा केला जातो. याच भक्तिमय रूढीप्रमाणे घोसरवाड येथील कुमार व कन्या विद्या मंदिर यांच्या वतीनं वारकरी संप्रदायिकतेतून पालखी व दिंड्या पताकांसह शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ही दिंडी काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यावेळी ऊन पावसाच्या खेळातून टाळ मृदुंगांच्या गजरात हा रिंगण सोहळा यावेळी करण्यात आला होता. या अंतर्गत जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल या नामघोषणानं सर्वत्र परिसर दुमदुमून टाकला गेला. यावेळी शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणीचे वेश परिधान केल्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या दिंडी पताकांच्या सोहळ्यावेळी सहभागी झालेल्या शाळेचे शिक्षक व शिक्षकेतरसह विद्यार्थ्यांच्या बरोबर विठ्ठल नामानं व टाळ मृदुंगांच्या गजरात सर्वांच्या चेहऱ्यावर नवचैतन्य व आनंदमय वातावरणात सर्वजण फुगडीचा खेळ यावेळी खेळला गेला. ही पालखी दिंडी सोहळा प्राथमिक शाळेपासून ते संपूर्ण गावात भगव्या पताकासह पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतरसह विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि गावातील ग्रामस्थ बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने यावेळी सहभागी होते. शिवार न्यूजसाठी घोसरवाडहून बाळासाहेब कोकणे.